नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा टोमॅटोचा प्लॉट सत्तर दिवसांच्या पुढे गेलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही अशा प्रकारे पानांवर फॉस्फरसची डिफिशियन्सी दिसत आहे. ज्यावेळेस तुमचा प्लॉट हार्वेस्टिंग सुरू असतो, साठ सत्तर दिवसांच्या पुढे असतो, त्यावेळेस तुम्हाला योग्य प्रकारे खत नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून ही जी काय डिफिशियन्सी आहे ही डिफिशियन्सी येणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला तीन खत नियोजन सांगतोय. पहिलं खत नियोजन तुम्हाला करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो साठ वीस या खताचा वापर चार किलो प्रति एकर, त्याच्याबरोबर एन एकवीस दोन किलो प्रति एकर घेऊन ठिबकद्वारे तुम्हाला सोडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं खत नियोजन करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस अडीच किलो प्रति एकर व त्याच्याबरोबर इसाबियन एक लिटर प्रति एकर असं सोडायचं आहे. आणि तिसरं खत नियोजन तुम्हाला करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस चार किलो आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट चार किलो प्रति एकर आणि त्याच्याबरोबर बायोझाईम ड्रिप हे दोन लिटर प्रति एकर असं एकूण तीन खत नियोजन जर का तुम्ही केली तर सगळ्यात पहिलं म्हणजे साठ वीस आणि एन एकवीसच्या खत नियोजनामुळे नवीन शेंडे नवीन फुटवे निघतात. त्याच्याबरोबर जे बेचाळीस सत्तेचाळीस आणि इसाबियनचं खत नियोजन सोडतो त्यानं जे काही निघणारा शेंडा आणि निघणारा फुटवा आहे ती ते हिरवेगार निघतात, त्याची कोणतीही डिफिशियन्सी निघत नाही. आणि जे काही शेवट तुम्ही झिरो बावन्न चौतीस आणि मॅग्नेशियम सोडणार आहे त्याच्यामधून चांगल्या प्रकारे पानांची लांबी रुंदी पसरटपणा वाढतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाने हिरवीगार आणि आतून तेलकट होतात. जर हे तुम्ही खत नियोजन केलं तर हे जे काही अशा प्रकारचे तुमच्या प्लॉटमध्ये लक्षण दिसणार आहेत ती लक्षणे सुद्धा कव्हर झालेली तुम्हाला दिसणार आहेत. धन्यवाद.